उभा आहे हिंगोली जिल्हा परिषदचं मैदान. या मैदानावर अनेक खेळ होतात, व्हॉलीबॉल होते, पण मात्र या ठिकाणी हॉकीच्या स्पर्धा ह्या लवकरच हिंगोली जिल्हा मागील काही वर्षापूर्वी बंद पडल्या होत्या. मात्र इथलच्या हॉकी संघटना आहे आता खरंच ती आक्रमक झाली असून हॉकी संघटनेचे कार्यक्रम कसे आहेत आपण सांगतात?
दोन हजार नऊ पासून All India Hockey Tournament Hingoli इथे अ, बंद झाले होते. आम्ही सर्व रिटायर्ड लोक आता पुन्हा चालू करत आहे.
कशा स्पर्धा असं कशा पद्धतीने केलं?
Hockey hockey All India Tournament आहे. आ, दिनांक आठ फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत आम्ही ऑल इंडिया हॉकी टुर्नामेंट घेणार आहोत.
सर, हॉकीमध्ये वयोगट कसं राहील? मुला मुली आणि मुलं काय काय?
नाही, हा ओपन गट आहे, म्हणजे कोणत्याही वयाचा खेळाडू याच्यामध्ये खेळू शकतो. हां.
हां.
फक्त मुलंच आहे.
मु- मुलं नाही, मुली नाही, फक्त मुलासाठीच ह्या स्पर्धा आहेत आणि कोणत्याही वयोगटामधला मु- खेळाडू याच्यामध्ये खेळू शकतो.
अच्छा. हां. सर, क- एकूण किती दिवस कार्यक्रम आहे? अ, यांचं वय तर तुम्ही नाही म्हणता, मग आपला हे कार्यक्रम कसं, याचं दैनंदिन कसं राहील?
दैनंदिन अ, आमचा दिनांक आठ तारखेपासून अ, सुरुवात होऊन एकूण अ, आठ दिवस म्हणजे पंधरा तारखेपर्यंत सहजासहजी आमचं पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आलेली आहे.
हं.
तसेच या अ, ग- ह्याच्यामध्ये पूर्ण भारत भारतभरामधून जवळपास आम्ही चाळीस ते पन्नास टीमाला कॉल केलेला आहे आणि चाळीस टीमा येण्याची जवळपास शक्यता आहे आणि नामवंत खेळाडू या ठिकाणी अ, नेहमी येतात आणि ह्याच्या आधी पण येत होते.
हं.
आम्ही त्यांच्याशी संपर्कामध्ये आहो आणि महाराष्ट्र हॉकी असोसिएशनची आम्ही परवानगीसुद्धा अ, घेतलेली आहे. हे कार्यक्रम करण्यासाठी त्याची फीस भरलेली आहे आणि अ, सर्व नामवंत खेळाडू भारतभरामध्ये दिलीप तिर्की साहेब यांच्या बी संपर्कामध्ये आहे आम्ही आणि त्यांच्या सहयोगाने आणि जेवढे अ, भारता भारत भारतीय खेळाडू हॉकीचे होते त्यांचे परस्पर त्यांचे क्लब्स आहेत, त्यांच्या क्लब्सशी आम्ही संपर्कात आहोत आणि त्या टीमा येण्याची शक्यता आहे. अ, दोन तीन ठिकाणी भारतभरामध्ये अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. ते संपल्यानंतर आपल्या इथं ते सहभागी होणार आहे आणि ह्याच्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस वयोगटामध्ये जास्तीत जास्त खेळाडू सहभागी राहणार आहे आणि सिनियर खेळाडूसुद्धा जे आहे त्यांच्यासोबत त्यांच्या कोचेस वगैरे येणार आहे आणि त्यांची आम्ही छानपैकी इथं लोकल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, नगर परिषदच्या माध्यमातून आणि आम्ही सर्व खेळाडू जेवढे आहेत सिनियर खेळाडू जे की आता सर्व्हिसला होते त्यानिमित्ताने बंद पडलेली होती हॉकी, त्याला आपण पुनश्च आपण इथं सुरुवात करतोय आपण त्यांना आणि यांच्या सर्वांच्या सहभागाने सह सर्वांच्या सहकार्याने आपण हे इथं साकार करण्याचा प्रयत्न करतोय. लोकलचे जेवढे स्थानिक नेते आहेत त्यांच्यासुद्धा जे आहे ते आम्हाला बराच अ, स योगदान मिळत आहे आणि त्या निमित्ताने आम्ही असं अ, मान्य करतो की ही यशस्वी आम्ही रि- रित्या इथं हे पार करणं पार पाडण्याचा जे हे जे प्रयत्न मी नक्कीच करत आहोत इथे.
तर शंभर टक्क्यांनी सांगितलं की मागील अनेक वर्षापासून बंद पडली हॉकी ही आम्ही जोमाने सुरू करू आणि हिंगोलीचे खेळाडू बराबरच भारतातले काही खेळाडू इथं प- पोलीस कर्मचारी आहेत, पोलीस दलाचा काय याच्यात सहभाग आहे का खेळाडू?
हो ना, महाराष्ट्र या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र police, Poona police, Osmanabad police, Aurangabad police, Kolhapur police असे संघांना आम्ही इंटिमेशन पाठवून दिलेले आहेत. त्यांचे बी होकार भेटलेले आहेत, ते बी सहभागी होऊ शकतात.
त्यांचे रेंज स्पोर्ट जवळ आहे म्हणून ते.
तर यांनी सांगितलं की पोलीस अधिकारी कर्मचारी या खेळामध्ये सहभागी होणार, नक्कीच हिंगोलीचा उत्साह वाढणार. आता हिंगोलीकरांना एकच आहे की खेळामध्ये सहभाग घ्या आणि ज- जरी सहभाग घेतला नसेल मात्र खेळाचा नक्कीच आनंद घेतील. मी Sudhakar Wadhave, विजय गुंडेकर सह हिंगोली.